महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हिवाळी अधिवेशनात झालेल्या निर्णयाद्वारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. यामध्ये दोन हजार एकोणीस सालच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. हा निर्णय दोन हजार एकोणीसच्या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचा योजनेअंतर्गत पाच कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता. या अनुषंगाने आता उर्वरित निधी तीन कोटी एकोणऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यापर्यंत.
याबद्दलचा ऑफिशियल जी आर आपल्याकडे आलेला आहे आणि आपण याबाबतची माहिती सर्वात पहिल्यांदा देत आहोत. त्यामुळे ही बातमी सर्व परिस्थिती आणि मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना ही माहिती कळवा. महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पुरामुळे बऱ्याच शेतांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठ्या नुकसानीस सामोरे जावे लागले होते. शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी गेल्यामुळे पिकाचे नुकसान झाले होते. त्याचबरोबर पशुधनाचे नुकसान झाले होते. अशामध्ये या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस कालावधीमध्ये अतिवृष्टी उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याचा योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांच्या अंतर्गत तीन कोटी एकोणऐंशी लाख इतका निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. या योजनेअंतर्गत दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनाच्या अंतर्गत हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे.